प्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आज एक पुन्हा छानशी पोस्ट माझ्याकडे आली आहे, तर ती वाचून दाखवते. वेळेचा सन्मान जीवनाचा खरा यशोमार्ग असं याचं शीर्षक आहे आणि लेखक आहेत सुनील, पुणे इथून आहेत ते. तर सुरू करते. मानवी जीवन हे काळाच्या प्रवाहात वाहणारा एक अनोखा प्रवास आहे. या प्रवासात यश, अपयश, माणसं, नाती, समाज, संधी आणि संघर्ष यांचा सतत लपंडाव सुरू असतो. पण या सगळ्यांना एकत्र गुंफणारा आणि नियंत्रित करणारा अदृश्य सूत्रधार म्हणजे वेळ. वेळ चांगली असेल तर परका माणूसही आपल्यासाठी धावून येतो. लोक तुमचं बोलणं ऐकतात, तुमचं कौतुक करतात, तुम्हाला मान सन्मान देतात. पण वेळ खराब झाली की अगदी स्वतःची पत्नी, पती, मुलं, आई, वडील, भाऊ, बहीण आणि अगदी सख्खे नातेवाईकसुद्धा आपल्याला नाकारतात, परके समजू लागतात. त्यांच्या वागणुकीतले बदल जणू वेळेचंच प्रतिबिंब असतं. ही कटू पण सत्य गोष्ट आहे. वेळ चांगली असेल तर सगळे आपले होतात आणि वेळ वाईट आली की अगदी आपलेही परके होतात. ही वास्तवता कोणतंही शिक्षण शिकवत नाही, पण जीवन नजरेतून शिकवते. वेळ ही अशी गोष्ट आहे जी कोणासाठी थांबत नाही. ती प्रत्येकाला सारखीच मिळते, 24 तासांची. फरक एवढाच की कोणीतरी तिचा योग्य उपयोग करतो तर कोणी ती वाया घालवतो. वेळेला समजून घेणं म्हणजे स्वतःच्या यशाचं दार उघडणं होय. कित्येक यशस्वी व्यक्तींच्या मागे एकच गुपित असतं, त्यांनी वेळेचा सन्मान केला, त्यांनी वेळेचा अपमान केला नाही, वेळ फुकट घालवली नाही आणि म्हणूनच आज ते समाजात मान मिळवतात. त्यांना कोणी नाकारत नाही, कारण त्यांच्या यशामागे वेळेच्या व्यवस्थापनाची शिस्त आहे. वेळ निसटली की ती पुन्हा मिळत नाही आणि वेळ हातात असताना तिचं मोल ओळखणं हेच खरं शहाणपण आहे. म्हणूनच आजच्या तरुणांनी, उद्योजकांनी, कलाकारांनी आणि सर्वसामान्य माणसांनी हे समजून घेतलं पाहिजे की वेळेची परीक्षा कधी कुणाला कुठे घेईल सांगता येत नाही, पण वेळेचा आदर करणाऱ्याला ती नक्की यश देते. आपल्या चांगल्या वेळेसोबत आनंद घ्या, पण वाईट वेळेसोबत आत्मपरीक्षण करा, कारण हीच वेळ तुम्हाला अधिक प्रगल्भ बनवते.
सुनीलजी, माफ करा, सुनीलजी, खूप अगदी समर्पक असं हे आहे असं मला वाटतं. वेळ ही फार महत्त्वाची आणि वेळेचा सदुपयोग आपण करणं हे त्याहून महत्त्वाचं. आपली जर वेळ चांगली असेल तर सगळं बरोबर घडतं, आपल्याला हवं तसं घडतं. आणि वेळ जर योग्य नसेल तर आपण चांगलं कृत्य करूनही त्याचा फायदा आपल्याला होत नाही, हे बऱ्याच जणांच्या असं लक्षात आलं असेल, त्यांचा अनुभव तसा असेलही. पण म्हणून आपण वेळेचा सदुपयोग करणं सोडायचं नाही. प्रत्येक म्हणजे वेळेचा जो अपव्यय आहे तो करणं टाळायचं आणि प्रत्येक क्षण आपला कसा आनंदात घालवता येईल, प्रत्येक क्षण आपला आपण कसा उपयोगी आपल्यासाठी करून घेऊ याच्याकडे लक्ष द्यावं असं मला पण वाटतं. तर धन्यवाद सुनीलजी, इतके छान पोस्ट माझ्यापर्यंत पोचवलीत, त्यामुळे मी ही सगळ्यांच्याबरोबर शेअर करू शकते. मंडळी, पुन्हा अशाच एखाद्या छानशा पोस्टसह भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.